देशाच्या सुरक्षिततेसोबत शेतकरी आणि तळागाळातील घटकांना न्याय देणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे सक्षम सरकार सत्तेवर येणे गरजेचं आहे, असे मत ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी प्रचारसभेत व्यक्त केले. परभणी मतदारसंघातील सेना भाजप महायुतीचे उमेदवार संजय जाधव यांच्या प्रचारासाठी जिंतूर येथे आयोजित प्रचारसभेत त्या बोलत होत्या. परभणी लोकसभा मतदारसंघातील युतीचे उमेदवार विद्यमान खासदार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ रविवारी परभणी रोडवरील साई मैदानावर ग्रामविकास पंकजा मुंडे यांनी जाहीर सभा घेतली. उमेदवार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, ॲडव्होकेट प्रताप बांगर, राम नाना पाटील, अभय चाटे, मेघना बोर्डीकर, मोहन फड, प्रभाकर, समीर दुधगावकर आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी म्हणजे जणू मुस्लिम विरोधी, अल्पसंख्याक विरोधी आहे, मुठभर लोकांची पार्टी आहे असा प्रचार केला. आणि त्यांचेच पिल्लू असलेले राष्ट्रवादी आता जातीवादी प्रचार करतात. म्हणजे आधी धर्माच्या नावावर यांनी उभी फळी केली, नंतर आता जातीच्या नावावर आडव्या चिरा मारताय. अरे या समाजाचे छोटे छोटे तुकडे करणाऱ्या या स्वार्थी लोकांना राजकारणातून हद्दपार करण्याची जबाबदारी ही तुमची आहे. दर किलोमीटरला यांचं भाषण बदलतं, यांचा उमेदवार वेगळा, यांचं भाषण वेगळं, यांची भूमिका वेगळी. बीडला येऊन जातीवाद करायचं, इथं येऊन धर्मवाद करायचा, आणखी पुढे जाऊन आणखी काय करायचं. दर किलोमीटरला तुमची भूमिका बदलत असेल तर या देशाच्या लोकांनी तुमच्यावर विश्वास का म्हणून ठेवायचा? आपल्या ताजमहल हॉटेलमध्ये हल्ला झाला होता, आतंकवादी कसाबला पकडलं, बरोबर आहे. जेव्हा त्याच्या आधी मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले होते, रोज छोटे मोठे छोटे मोठे आतंकवादी हल्ले होत होते. आपल्या लोकांवर झालेल्या, आपल्या सैन्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचं उत्तर म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी सैन्याच्या वर विश्वास टाकून त्यांना ताकद देऊन सर्जिकल स्ट्राईक केला. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. हे लोक सांगतात आम्हाला त्याचं प्रूफ द्या, आम्हाला त्याचा पुरावा द्या. ह्यांना पण एखाद्या बॉम्बला बांधून तिकडे पाठवायला पाहिजे. ह्यांना पुरावा कसा द्यायचा? तुमचा एवढा आपला अविश्वास आहे. अरे राजकारण राजकारणाच्या जागी आहे, निवडणुका निवडणुकाच्या जागी आहे. या देशाचा मुख्य प्रधानमंत्री आहे, या देशाच्या सैन्याला त्यांचं कर्तव्य आहे की आपल्या देशाचं संरक्षण करावं. आणि आपल्या देशातल्या भांडणात पक्षाच्या मी समजू शकते तुम्ही आरोप करता, प्रत्यारोप करता, पण जेव्हा राष्ट्रवादाचा विषय येतो तेव्हा तुम्ही पुरावे मागता. लाज वाटली पाहिजे या लोकांना, लाज वाटली पाहिजे.